मंडळी, तुमच्याही सोशल मीडियावर अशा प्रकारचा ॲनिमेटेड फोटो दिसत असेल, कदाचित तुम्हीही अशा प्रकारचा ॲनिमेटेड फोटो बनवला असेल. या सर्वांना एकच शब्द आहे, तो म्हणजे जिबली. नमस्कार, मी GaneshTupe आणि मंडळी आपण पाहता GTINFO channel. नेमका हा जिबली शब्द आला कुठून याचा आज आपण शोध घेणार आहोत. जिबली हा शब्द नेमका जपानमधून आला. मंडळी, जपानमध्ये जिबली नावाचा एक स्टुडिओ आहे. एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये हयो मियाझाकी, तोशिओ सुझुकी, इसोहो ताकाहाका या तिघांनी हा स्टुडिओला सुरुवात केली. हाताने रेखाटलेले फोटो असो की भिंतीवरचे बॅकग्राऊंड ॲनिमेशन फोटो, हे अगदी मनाला भावूक करून सोडतात. हीच तर आहे जिबलीची खरी ओळख. याच जापनीज स्टाईलला ॲनिमे असे म्हणतात आणि हे ॲनिमेशन फोटो हे ओपन ए आयच्या मदतीने केले जातात, त्यालाच जिबली स्टाईल असे म्हणतात. सध्या मार्केटमध्ये भरपूर असा ट्रेंड चालू आहे आणि लोकांना आपल्या फोटोची प्रसिद्धी करणे फार हवी हवीशी वाटते. मात्र कला विश्वातून याला नाक मुरडले सुद्धा जाते. कला विश्वातून अनेक कलाकारांचा याला या जिबली स्टाईलला विरोध आहे. व्यंगचित्रकार असे म्हणतात, हे फोटो म्हणजेच आमचा अपमानच आहे. आम्ही अवघे आयुष्य व्यतीत केलं, त्यानंतर ही कला आम्ही आत्मसात केली, त्यानंतर हे फोटो बनवणे म्हणजेच आमची कला, आमचे सत्व चोरण्यासारखं आहे. एक फोटो एक शैली बनवण्यासाठी कितीतरी दिवस जातात आणि जिबली ॲपने मात्र दोन तीन सेकंदामध्ये हे फोटो बनवले जातात. म्हणजे अवघ्या कलाकारांचा, अवघ्या व्यंगचित्रकारांचा हा एक अपमानच आहे. सर्व सोशल मीडियावर या जिबली ॲनिमेशन फोटोने अगदी धुमाकूळ घातले आहे. लोक आपली स्वतःची, कुटुंबाची, मित्रांची, नातेवाईकांची जिबली इमेज बनवून सोशल मीडियावर अपलोड करत आहेत. तर मंडळी सावधान, जिबली इमेज तयार करण्यासाठी चॅट जी पी टी सह अनेक ए आयचा वापर करत आहेत. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जिबली इमेज तयार करण्यासाठी आपला फोटो ए आय सोबत तर शेअर करावाच लागतो. तर मंडळी, अजूनही वेळ गेली नाही, सावधान. पण ए आय आपल्या फोटोचा गैरवापर तर करत नाही ना? मागील काही घटनांचा विचार केला असता तर अशी अनेक प्रकरणं समोर आली आहेत. तिथे लोकांच्या फोटोवरून त्यांची ओळख चोरण्यात सुद्धा आलेली आहे. लोकांना जिबलीचा कितीही वेळ लागला तरी त्याचा वापर योग्य आणि सुरक्षित आहे का याबाबत तरी शंकाच आहे. फेसबुक, व्हॉट्सअप, इन्स्टा या प्रसार माध्यमातून लोक त्यांचे फोटो कितीतरी शेअर करत आहेत. तर मंडळी सावध राहा, जागरूक राहा, सतर्क राहा. अजूनही वेळ गेलेली नाही. ए आयचा वापर मंडळी कृपया करून तुम्ही थांबवा. तर मंडळी, सावधान करणारे व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला अजिबात विसरू नका आणि अशाच नवनवीन माहितीपूर्व व्हिडिओ पाहण्यासाठी GTINFO चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि प्रेस करा घंटीचं बटन. चला तर मंडळी, आज घेऊ निरोप. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.